तीनशेला चार.
त्या अडीचशेच्या आहेत.
आणि बघतोय सोलकडी आहे, शेवगा सूप.
त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, खसखस.
ऑलरेडी ते आमच्या आमच्याकडे अवेलेबल.
मला ओके.
वगैरे करा हा तुम्हाला.
ह्याच्यामध्ये काय अगरबत्ती आहे?
हा पदर आहे.
हा पदर आहे.
हा, आणि हे ब्लाऊज पीस आहे. आहेत.
अच्छा, हे बाराशे वाले आहेत काय?
टप्पा म्हणजे
ओके, नॅचरल आहे. तू बुगडी कितीला?
नेहमी माझ्या आईचं पाठबळ
हे दोनशे.
दोनशे.
आणि आम्ही
अच्छा, जॅगरी कितीला आहे?
सेवन.
कितीला आहे हा?
मी त्यांना सरांचा सन्मान.
चार चार चारशे चार. नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना वरळी जांबोरी मैदानमध्ये आलोय आणि इकडे आहे ना खाद्य महोत्सव चालू आहे. शेवटची तारीख आहे बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस आणि वेळ आहे संध्याकाळी सहा ते रात्री आहे ना दहा वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता पूर्ण डिटेलमध्ये हा व्हिडिओ करूया. आणि मी आता आहे ना या व्हिडिओमध्ये आहे ना कन्झ्युमर स्टॉल कव्हर केलेले आहेत, कारण की आजचा पहिला दिवस असल्यामुळे आहे ना फूड स्टॉल लागलेले नाही आहेत, पण इकडे फूड स्टॉल पण आहेत. जसं की मी तुम्हाला सांगतोय ना, इकडे सावजी आहे आणि कोल्हापूरचा पण स्टॉल आहे, मिसळचा स्टॉल आहे, बरेच असे फूडचे स्टॉल आहेत. तर नक्की व्हिजिट करा. चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. छत्रपती शिवाजी महाराजांची आहे ना मूर्ती आहे आणि खाली आपण आहे ना रांगोळी बघू शकतो. यशस्विनी, ते बघा, आयोजक न्यूज मराठी. सुंदर सुंदर छान रांगोळी आहे. आणि बॅक साईडला बघू शकता तिकडे आपल्याला पाळणे, म्हणजे पूर्ण हा गेम झोन आहे. त्या साईडला आपल्याला सगळे पाळणे बोला, स्लाइड बोला, जम्पिंग बोला बघायला मिळतंय. तेही आपण बघणार आहे. आजचा हा पहिला दिवस आहे. आता आपण स्टॉलकडे वळूया. सगळ्यात पहिले जो आपण स्टॉल बघतोय ना, बाबा जाधव यांचा स्टॉल आहे. आणि हे बघा, खूप छान असं सेटअप केलेलं आहे. आपण मसाले बघतोय. किती प्रकारचे मसाले आहेत?
अठरा
अठरा प्रकारचे मसाले आहेत. हे बघा, हे सगळ्यात पहिले आपण आहे ना कारळा चटणी बघतोय.
चटण्या आहेत तीन प्रकार.
कितीला पॅकेट आहे?
पन्नास रुपयाला शंभर ग्राम.
शंभर ग्राम आहे, पन्नास रुपयाला आहे. त्यामध्ये आपण हे बघा शेंगदाण्याची चटणी बघतोय, ही लसूण चटणी बघतोय. आणि हे बघ हे बघा हे आपण बघतोय आता सोलकढी आहे एक.
Chilled water add
अच्छा, फक्त वॉटर ॲड करायचं. किती रुपयाला आहे?
seventy five rupees.
पंच्याहत्तर रुपयाला आहे.
त्याच्यामध्ये दुसरं काहीच घालायचं नाही. कोकम आगं नारळ दूध रेडी आहे.
अच्छा, सगळं म्हणजे रेडी, फक्त एक थंडगार पाणी.
थंडगार पाणी ह्याच्यामध्ये हे गरम करायचं.
शेवगा सूप हे अडतीस रुपयाला आहे.
चायनीज सूप येतो, त्याच्यामध्ये अजिनोमोटो असतो. हा आपला महाराष्ट्रीयन सूप आहे. हे पा तांबडा रस्सा आणि पांढरा रस्सा.
ओके, तांबडा रस्सा, हा पांढरा रस्सा आहे. आणि इकडे हे काय आपल्याला लागतंय आगरी मटण रस्सा मसाला.
आगरी मटण
हे कितीला प्राइस आहे?
तीस रुपयाला.
तीस रुपयाला आहे.
आमच्याकडे खानदेशी, सावजी, आगरी, कोल्हापूर,
अच्छा, जसं मी एक एक दाखवतो हे बघा, कोल्हापुरी आहे, हे मालवणी आहे, खानदेशी आहे, सावजी आहे आणि इकडे वाटण पण आहे बघा.
मालवणी आहे.
लाल वाटण आणि कुठलं काळं वाटण आहे. कसं पॅकेट आहे ते लाल वाटण का?
ट्वेंटी फाय रुपीज, पंचवीस रुपयाला.
पंचवीस रुपयाला आहे ना? चालेल, thank you.
त्याच्यामध्ये कांदा, खोबरं, खसखस, अद्रक, लसूण.
म्हणजे सगळं काही आहे त्याच्यामध्ये, कांदा, लसूण, अद्रक, खोबरं बिबरं सगळं आहे.
सगळं आहे, सगळं आहे.
अच्छा, फक्त तो मसाला आपल्याला वापरायचा आहे बस, डायरेक्ट.
हां, Direct चार माणसं.
okay.
त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आणि विदाऊट वॉटर आहे ते, पाणी नाही त्याच्यामध्ये.
अच्छा, पाणी नाही याच्यामध्ये.
पाणी नाही आहे, सुक्कं वाटण आहे ते, त्याच्यामुळे ते टिकतं.
अच्छा, सुक्कं वाटण आहे.
त्याच्यामध्ये प्रिझर्वेटिव्ह नाही आहे.
किती माणसं? चार माणसं एका पॅकेटमध्ये.
चार माणसांसाठी एका पॅकेट.
कितीला येतं एक पॅकेट?
त्याच्या Twenty five rupees.
अच्छा, पंचवीस रुपयाला आहे.
पंचवीस.
दोन्ही सेम, काळा आणि
दोन्ही सेम, दोन्ही सेम, दोन्ही सेम. एक लाल मिरची, एक हिरवी मिरची.
Thank you फक्त निर्माती म्हणून नाही
हे
तवा पुलाव मसाला.
तर आम्हाला सगळ्यांना पुन्हा एकदा अभिनेत्री
दहा रुपयाला आहे.
अच्छा, दहा रुपयाला.
म्हणून बघायला तुम्हाला आवडेल.
चालेल, thank you.
तर आम्ही अशी आशा करतो.
या स्टॉलचं नाव आहे, सेकंड स्टॉल आहे फॉरेस्ट फ्रेग्रन्स. किती प्रकारचे फ्रेग्रन्स आहे आपल्याकडे? किती प्रकारचे फ्रेग्रन्स आहे?
फ्रेग्रन्स आपल्याकडे मसाला, सेंटेड मसाला आणि सेंटेड.
पण किती किती प्रकारचे, म्हणजे असे चौदा पंधरा किती फ्रेग्रन्स आहेत?
टाळ्यांच्या गजरात
कमीत कमी मसाल्यामध्ये पंचवीस ते तीस फ्रेग्रन्स.
अच्छा, मसाल्यामध्ये पंचवीस ते तीस आहेत.
हां, आणि सेंटेडमध्ये कमीत
ओके.
धन्यवाद मीनाताई, खूप खूप आभार.
कमी दीडशे असतील ना मुकेश भाई आपले?
तुम्ही
अच्छा, सेंटेडमध्ये दीडशे.
दीडशे एस क्यू असतील. हां, पण ते टोटल जेवढे आम्ही म्हणजे पूर्ण मार्केटला नाही, ऑलरेडी ते आमच्या आमच्याकडे अवेलेबल आहेत.
ओके. अच्छा, कस्तुरबा, हे कोणतले? विस्ता, डॉट.
हे विस्ता, हे धूपस्टिक आहे, हे धूपस्टिक आहे, हा ही धूपस्टिक आहे, ही अगरबत्तीमध्ये
अच्छा, धूपस्टिक आहे. अच्छा, हे अगरबत्ती. अगरबत्तीची काय प्राइस काय आहे?
याचे ॲक्च्युली वन ट्वेंटीने विकतो,
मी वनिता मॅडमना विनंती करते व्यासपीठावर
किती?
वन ट्वेंटी.
एकशे वीस रुपये.
येण्याची लवकरात लवकर.
हो,
एकशे वीसचं किती आहे पॅकेट ते?
ते तुम्हाला सव्वा दोनशे ग्राम भेटेल.
वनिता मॅडम, तुम्ही देखील लवकरात लवकरात लवकर व्यासपीठावर यावं.
अच्छा, सव्वा दोनशे ग्राम. आणि मसाल्यामध्ये काय प्राइस आहे स्टार्टिंग?
मसालामध्ये बघा इकडनं आता याच्यामध्ये याची एम आर पी अंबरऊदची एम आर पी मुकेश भाई
चंदन.
खूप खूप धन्यवाद मीनाताई, तुम्ही आसनस्थ व्हा अशी मी विनंती करते.
अकराशे. आपण इकडे विकतो मुकेश भाई, अंबरऊद कडेला विकायची नाही, अकराशे ना, अकराशे एम आर पी,
अकराशे एम आर पी, आठशे रुपये.
अच्छा, ओके.
आठशे रुपये.
अकराशे रुपये एम आर पी याची, तर आठशे रुपयाला, म्हणजे डिस्काउंटमध्ये इकडे सगळं काही.
तर यशस्विनीचा पुरस्कार आपण आताच पाहिला. आता पुढच्या पुरस्काराकडे वळूया.
ओके ओके, चालेल, चला, thank you.
सर्वांना उत्सुकता असेल आता मीनाताई
हे घ्या, ठीक आहे साहेब,
अच्छा, हे कोणाला आहे?
नंतर दुसरा पुरस्कार
मला?
इंस्टावर करा. हां, तुम्हाला
यशस्विनीचा कोणाला मिळणार, तर
ओके, ह्याच्यामध्ये काय अगरबत्ती आहे?
हो, अगरबत्ती आहे,
छान छान आहे.
आपण या ठिकाणी दुसऱ्या
सेलिब्रेशन पॅक आहे.
इंस्टाग्रामवर आमचा फॉरेस्ट फ्रेग्रन्स आहे,
पुरस्काराकडे वळूया. दुसरा पुरस्कार ज्या व्यक्तीला, ज्या
इंस्टाग्रामवरती हे नाव आहे ना, फॉरेस्ट फ्रॅग्रन्स.
हां, फर्स्ट फ्रेग्रन्स
यशस्विनीला हा
ओके.
क्लिक केला ना तर सर्व हे.
पुरस्कार प्रदान केला जाणार आहे ती यशस्विनी
अच्छा, म्हणजे त्याच्यामध्ये पूर्ण डिटेल येऊन जाईल काय काय आहे ते.
पूर्ण डिटेल पूर्ण पूर्ण
ओके, बघा, याच नावाने आहे ना यांचा आहे ना इन्स्टा पेज पण आहे, तर तुम्ही हे इन्स्टा पेज ओपन केलं ना तर तुम्हाला पाहिजे ते ते मिळू शकतं आणि तिकडूनच ऑर्डर पण देऊ शकता ना?
अर्चना नेवलेकर ताई. संस्कृती कलादर्पण, कलादर्पण आणि अर्चना फाउंडेशनच्या त्या सर्वेसर्वा.
Yes yes hundred percent.
अच्छा, जर तिकडूनच ऑर्डर पाहिजे असेल तर ऑर्डर पण तुम्ही देऊ शकता.
अर्चनाताईंबद्दल सांगण्यासारखं खूप आहे.
अच्छा, चला, thank you.
त्या जितक्या सुंदर तितक्याच निर्मळ त्यांचं
हां,
हो, welcome sir.
मन आहे.
हे बघा, या साडीचं नाव आहे, काय नाव आहे आपलं?
तुमच्या कारकिर्दीची रेघ तुम्ही अधोरेखित केली.
Bobby's creation.
फक्त अभिनय क्षेत्रापुरतं मर्यादित न राहता निर्मिती
Okay, Bobby's creation. आता ही सगळ्यात पहिले आपण कोणती सिल्क आहे?
हो, नाही नाही, पॉलिस्टर मिक्स आहे, पण
क्षेत्रातही अतिशय अभिमानास्पद
अच्छा,
खूप छान डिझायनर अशी जरा वेगळी साडी आहे.
अशी कामगिरी तुम्ही केली.
ओके, पॉलिस्टर मिक्स आहे,
मराठी संस्कृतीला आणि कलेला सक्षम करण्यासाठी
सुंदर एकदम, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे.
छान आहे.
त्याचा पदर आणि ब्लाऊज पीस.
संस्कृती कला दर्पण या पुरस्काराची स्थापना करून
अच्छा, विथ ब्लाऊज पीस आहे.
हा, हो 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 हा पदर आहे.
अनेक नवोदित कलाकारांना
हा पदर आहे.
हा, आणि हे ब्लाऊज पीस आहे.
आणि त्यांच्या कलात्मक प्रवासाला तुम्ही
अच्छा, हे ब्लाऊज पीस आहे.
ह्याच्यातल्या भरपूर व्हरायटी आहेत.
बळ दिलं.
काय प्राइस आहे ही?
आपण समाजाचं
ह्याची फक्त बाराशे रुपये आहे.
अच्छा, बाराशे रुपये.
काहीतरी देणं लागतो ही भावना
दुसरी कोणती?
एक मिनिट, ह्या दुसऱ्या
जणू काही तुमच्या रक्तातच आहे.
हे बघ, सगळे वेगळे वेगळे आहेत.
परमेश्वराकडून जन्मजात मिळालेली समाजकार्याची ही मौल्यवान भेट तुम्ही
हे कितीला येतात?
हे सगळ्या बाराशेच्या आहेत.
खऱ्या अर्थानं अर्चना नेवलेकर
अच्छा, हे बाराशे वाले आहेत काय?
हा, सगळ्या बाराशेच्या आहेत.
फाउंडेशन कलादर्पण या
की
सगळ्या सुंदर सुंदर आहेत.
संस्थेमार्फत सार्थकी लावत आहात.
छान आहे तो.
वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षी एका अनोळखी आजोबांना
आणि वेगळा टाईप म्हणून असा एक हे बाटिक आहे आपलं, बांधणी, सॉरी
अच्छा, हे बाटिक.
दत्तक घेऊन वीस वर्ष
अच्छा, बांधणी.
बांधणी.
त्यांचा सांभाळ तुम्ही केला होता. हे तुमच्या सामाजिक जाणीवेचं एक जिवंत उदाहरण.
सगळे ह्याच्यात कलर्स आहेत तीन चार.
क्रश बांधणी आहे ना?
हो, क्रश बांधणी ती नंतर हे करून घ्यायचं आपण,
या संस्थेच्या माध्यमातून चौदा
पण क्रश पण छान
इस्त्री करून घ्यायचं,
वर्षांपासून
दिसेल.
छान दिसतं.
स्वतः पुरस्कार सोहळा
कितीला ही बांधणी?
ही दोन हजाराला.
आयोजित करून नाटक, चित्रपट, मालिका, न्यूज
दोन हजार रुपयाची.
या कॉटन मध्ये आहेत.
चॅनल आणि पत्रकारितेचा पुरस्कार
अच्छा, हे कॉटन आहेत काय?
हो, हे बघ,
देणाऱ्या एकमेव आणि पहिल्याच संस्थेच्या संस्थापक तुम्ही ठरलात. कोविड काळातही मदतीचा हात
एकदम छान, एकदम हत्तीची डिझाईन आहे, सुंदर
सुंदर.
म्हणून पुढे सरसावून तुम्ही विशेष
एकदम.
हे कितीला आहेत?
कामगिरी पार पाडली.
या दोन हजार.
या पण दोन हजार रुपयाला.
याच विशेष कार्याची दखल महाराष्ट्राच्या तत्कालीन राज्यपालांनी घेऊन
कॉटन एकदम छान आहे. हा पदर आहे.
अच्छा, हा पदर आहे.
त्यांच्या हस्ते तुमचा
हे विथ ब्लाऊज आहे?
हो, सगळ्या विथ ब्लाउज पीस.
सत्कार करण्यात आला. गोवा सरकारनं देखील तुमचं कौतुक करत तुम्हाला सन्मानित केलं.
ओके, सगळ्या विथ ब्लाऊज आहे. चालेल चालेल, धन्यवाद.
केलेलं समाजकार्य कायम गुलदस्त्यात ठेवून कित्येकांच्या आयुष्याचा तुम्ही आधारवड झालात.
हे बघा, आता हे कस्टमर आलेत. बाजूला स्टॉल आहे. इकडे आपल्याला हे बघा काय मिळते, पालक सूप प्रीमिक्स.
तर कित्येक कलाकारांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहून त्यांना
अच्छा, सत्तर रुपये.
हे नवीन सगळे आले.
उच्चस्थानी
हे खरडा ठेचा आहे का?
हा, हे सगळे नवीन आले आता.
अनेक दिग्दर्शक घडवले.
अच्छा, हे बीटरूट प्रीमिक्स सूप आहे.
आज अडतीस वर्ष या क्षेत्रात
हे लाल
सूप आहे.
अविरत कार्य करून आपण अभिमानाची एक वेगळी उंची गाठली आहे.
भोपळा सूप आहे. हे बघा, हे मोरिंगा, मोरिंगाचे सत्तर रुपयाला जे प्राइस आहे. काय नवीन आलेत?
या अफाट आणि प्रेरणादायी कार्याचा
हे सगळे ग्रेव्हीज आहेत नवीन.
अच्छा, हे मटर पनीर मसाला मिक्स.
गौरव करण्यासाठी news Marathi twenty four by seven या
हे vegetable कोणते करी मसाला मिक्स,
करी मसाले मिक्स.
चॅनलतर्फे यशस्विनी हा मानाचा पुरस्कार
हा, हे कोल्हापुरी पांढरा.
पांढरा रस्सा मिक्स.
आपल्याला प्रदान करताना आम्हाला आपला सार्थ अभिमान वाटतोय.
ओके, सा ऐंशी रुपये. कट मसाला मिक्स आहे काय?
वा, अगदी
हा, कोल्हापुरी मिसळ.
कोल्हापुरी मिसळ साठ रुपये.
धन्य झालो अर्चनाताई तुमच्याबद्दल जाणून घेऊन.
अच्छा,
मी अर्चनाताईंना
दोन्ही ते.
हे कोणते
आणि
हे काळा
काळे?
शिल्पा पवार
मटन, काळा मटन,
अच्छा, काळे मटन मसाला ग्रेव्ही
मॅडमना विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं. ढोल ताशांच्या गजरात
सत्तर रुपये.
चिकन तंदुरी,
आणि तुतारीच्या गजरात त्यांचं आपण स्वागत करूया.
चिकन तंदूर मसाला मिक्स साठ रुपये. कितीला ही पोळी?
हापूस आंबा पोळी शंभर रुपये शंभर ग्राम.
शंभर रुपये शंभर ग्राम.
हा, हे अ, रवा लाडू आणि बेसन लाडू आहे.
अच्छा, रवा लाडू, बेसन लाडू, हे अनारसे आहेत,
हे अनारसे आहे, प्रीमिक्स आहे. हे ड्रमस्टिक ठेपला आहे, हे बीटरूट ठेपला आणि पंपकिन ठेपला आहे.
हे बीटरूट आहे. अच्छा, हे पंपिंग ठेपला. हे को पुरणपोळीचं आहे ना?
येस.
तुतारीच्या गजरात आणि ढोल
पुरण आहे ना?
हो, पुरणपोळीचं पुरण.
ताशांच्या गजरात आणि टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचं स्वागत करूया
कितीला आहे?
हे वन ट्वेंटी रुपीज,
अर्चनाताई नेवलेकर
हा,
एकशे वीस रुपये.
यांचं.
एकशे वीस रुपये. हे काय इकडे?
ते मँगो जाम आहे आणि खाली मेथी हापूस आंब्यापासून बनलेलं आहे.
यशस्विनीच्या आयोजिका शिल्पा पवार मॅडम यांना मी
अच्छा, जाम आहे. कितीला आहे?
शंभर रुपये.
शंभर रुपये.
विनंती करते की त्यांनी अर्चनाताई नेवलेकर यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सन्मान
हापूस आंब्याचा जाम आहे हा. आणि हे
मेथीचं लोणचं आहे, मोड
करावा.
अच्छा, मेथीचं लोणचं.
आलेले मेथीचं. हो, अजिबात कडू लागत नाही.
अच्छा, ही मेथी आहे
मेथी आहे, भिजवलेली मेथी आहे, मोड आलेली.
पंच्याहत्तर रुपयाला. छान, चालेल, thank you.
शिल्पा मॅडमना मी विनंती करते की त्यांनी मानाची ओटी अर्चनाताई Nevrekar.
Thank you so much.
बघा हा जो स्टॉल आहे आयु आयु स्टॉलचं नाव आहे ना.
तर यशस्विनी ह्या कार्यक्रमाचा आता महत्त्वाचा
अच्छा
नॅचरल आणि आयुष
टप्पा म्हणजे पुरस्कार, यशस्विनी पुरस्कार आपण आता देणार आहोत.
ओके, नॅचरल हे तुळशीमध्ये, याची प्राइस एकशे चाळीस.
शिल्पा पनाड मॅडम यांच्या हस्ते अर्चनाताई नेवरेकर यांना यशस्विनीचा मानाचा पुरस्कार प्रदान केला जातोय.
हे पण तुळशीमध्येच आहे, सगळं तुळशीमध्येच आहे काय?
टाळ्यांच्या गजरात, तुतारीच्या गजरात आणि ढोल ताशांच्या गजरात आपण हा पुरस्कार सोहळा अनुभवूया.
अच्छा, सगळं तुळशीमध्ये आहे. इकडे कोणते आहे? तुळशी तुळस ना ते, आणि हे जांभूळ दोनच आहे ना, जांभूळ आणि तुळस.
सध्या आपण हे दोनच
अच्छा, हे एकशे चाळीस रुपयाला आहे जांभूळ मध.
वन थर्टी ऑफर प्राईस चालू आहे एकशे तीस.
अच्छा, एकशे चाळीसचा एकशे तीस ला.
अब्दुल खदार साहेब यांना मी विनंती करते की त्यांनी व्यासपीठावर यावं आणि त्यांचं गिफ्ट हॅम्पर अर्चनाताई नेवरेकर यांना प्रदान करावं.
हे बघा, हे ज्वेलरीच आहे.
अब्दुल खदार साहेब.
कितीला आहे ते?
फोर्टी रुपीज.
चाळीस रुपये.
ढोल ताशांचा गजर असाच सुरू राहूया, तुतारीचा पण गजर असाच सुरू राहू द्या
ते पण वरती पण आहे.
छान आहे ते पण.
आणि टाळ्यांचा गजर देखील असाच सुरू राहू द्या. अब्दुल खादर साहेब अर्चनाताई नेवरेकर यांना गिफ्ट हॅम्पर देत आहेत.
हॅलो, हा काय माहिती, एकमेकांनी ज्यांनी त्यांनी आपापल्या मनाने स्टॉल दिले.
हे काय आहेत?
पण आहेत स्टॉल. हे बुगडी आहे, बुगडी.
बुगडी कितीला येतात या?
हा, हंड्रेडला.
शंभर.
धन्यवाद अब्दुल सर, धन्यवाद राजू सर,
इथं पुढे आहेत खाली. कुठे आहात तुम्ही?
अच्छा, नथ नथ कसे आहेत?
बरं बरं.
नथ
नथ टू फिफ्टी आणि हे हंड्रेडला आहे.
अच्छा, ही अडीचशे आणि हे शंभर वाले आहेत. आणि हे कसे आहेत चैत्रांगण?
अं, हे आहे ना पंधरा बाय पंधराचं आहे, दीड हजार.
धन्यवाद, धन्यवाद. अर्चनाताई, तुम्हाला
पंधरा बाय पंधरा तीन हजार.
ह्याच्यात बारा बाय बाराचं पण येणार आहे.
यशस्विनीचा हा मानाचा पुरस्कार देताना
हे कितीला छोटं?
हे फोर फिफ्टीला
आम्हाला खूप आनंद होतोय.
साडेचारशे.
आणि हे दीड हजार आहे.
तुम्ही दोन शब्द बोलावा अशी मी विनंती करते.
ह्याच्यात अजून साईज पण आहेत.
दीड दीड हजाराचं कितीला आहे? पंधरा बाय पंधरा.
हा, आणि बारा बाय बाराचं पण मिळेल तुम्हाला
अच्छा
नमस्कार.
बाराशेला.
अच्छा, बारा बाय बाराचा बाराशे रुपयाला.
सन्माननीय व्यासपीठ न्यूज मराठी
चोवीस बाय चोवीस पण आहे, याच्यापेक्षा मोठी साईज पण मिळेल
चोवीस बाय चोवीस पण आहे.
त्यांनी मला हा जो सन्मान दिला, हे जे कौतुक
दोन फुटापर्यंत.
मग ते कितीला चोवीस बाय चोवीस?
केलं, छान वाटलं.
ते म- अडीच हजारापर्यंत.
अडीच हजारापर्यंत जाईल.
आणि आज मी पाहते की इथे एक नाही अनेक यशस्विनी माझ्यासमोर बसल्या आहेत, इथे उभ्या आहेत.
कितीला आहे मंगळसूत्र हे?
श्रुती आहे, आकांक्षा आहे.
वेगवेगळे रेट स्टार्टिंग
काय स्टार्टिंग?
आणि मला असं नेहमी
शंभर पासून.
शंभर रुपयापासून.
वाटतं की एक पाऊल जेव्हा आपण पुढे जातो स्त्री म्हणून, तेव्हा पहिलं तो उंबरठा
आणि हे कितीला आहेत?
हे तीनशेच आहे.
ओलांडताना
तीनशे.
हे अडीचशे, अडीचशे वाले.
पहिली आपली जी धडपड असते
अच्छा, हे अडीचशे.
त्याचा पहिला आपल्याला अनुभव असतो आपल्या घरातून.
हे वाला
तर मला नेहमी माझ्या आईचं पाठबळ
हे दोनशे.
दोनशे.
लाभलंय. भले आमची परिस्थिती खूप हालाकीची होती, पण आईचा
छान आहे. हे काय वरती काय प्लेटेड आहे काय? एक ग्राम असं काही नाही ना?
नाही नाही, असं
हात आशीर्वाद पाठी असल्यामुळे
अच्छा, सिंपल आहेत ना हे. हे कितीला आहेत?
हे शंभरला.
एक पाऊल पुढे गेले.
नाही, सॉरी, दोनशेला.
शंभर रुपये.
आणि त्यानंतर माझ्या बहिणी, माझ्या मैत्रिणी,
अच्छा, हे दोनशे. एक
हे तीस तीस वाले.
म्हणजे मला वाटतं ही संकल्पना खूप आता पाठी राहिली आहे की एक महिला दुसऱ्या
अच्छा, हे तीस तीस रुपयाला आहे. हे
मध्ये येईल ते, ह्याच्यात कलर
महिलेचं छळ करते, तिला
अच्छा तीस रुपये.
साईज पण.
मारते, तिला जे काय करते, पण माझा अनुभव खूप उलटा आहे.
सुंदर सुंदर छान आहेत. हे कितीला आहेत?
मला असं वाटतं की एक महिलाच दुसऱ्या महिलेला
हे वीस वाले असे.
अच्छा, वीस वाले आहेत काय?
हात देते आणि त्या त्यामुळे अशा यशस्वीनी आपल्या
हां हां वीस
आणि हे
समोर उभ्या राहतात.
हे शंभरवाले.
ह्या इतक्या गोड
शंभर वाले आहेत.
हां.
शिल्पाताई हसतायत, शांत उभ्या आहेत, पण
आपलं काय आहे ब्रँडचं नाव?
सानवी अन्वी कलेक्शन.
त्यांच्या मनातलं वादळ काय आहे ते
साध्वी.
सानवी सानवी
आज आपल्याला दिसतंय.
अच्छा, सानवी आणि अन्वी
अन्वी.
कारण एवढ्या भर पावसात, दिवाळी जवळ आली आणि पाऊस पडतोय, आपल्यासाठी काही नवीनच आहे, त्या त्यासाठी इतके कष्ट घेऊन खूप खूप आभारी आहे मी तुमची आणि तुमच्या तुम्हाला मी खूप खूप शुभेच्छा देते की तुम्ही आज मराठी नाही
कलेक्शन. ओके ओके, चालेल. तो नंबर आहे यांचा seven zero two one four one nine five four two. Thank you. हा बघा, हा जो स्टॉलचं नाव आहे साईश. अच्छा, आणि इकडे बघा शंकरपाळे आहेत, चिवडा आहे,
एक मैं बात
तर हिंदी न्यूज चॅनल आमच्याकडे समोर घेऊन या, इंटरनॅशनल चॅनल घेऊन या आणि आम्ही त्यासाठी नक्की ईश्वराकडे प्रार्थना करेन.
भाजणी चकली आहे. हे काय बाबा हे? अच्छा, जॅगरी गुळाचा पावडर आहे.
कारण हा जो त्यांचाही प्रवास आहे तो खूप
याची प्राइस काय आहे गुळाची पावडरची?
one forty nine organic गुळ
एक
कठीण असेल.
पावडर आहे.
अच्छा, ऑर्गॅनिक गुळ पावडर आहे ना, एक म्हणजे दीडशे
आणि आज लीना माझ्यासाठी ती काय
दात वगैरे फाटत.
रुपयाला.
बोलली, कारण खरंच माझी ती बालपणची मैत्रीण आहे आणि
आणि हे चकली कशी आहेत?
ही वन थर्टी आहे.
आपल्या लोकांचे दोन
एकशे तीस.
हां, मल्टीग्रेन आहे, नाचणी आहे,
शब्द हे खूप गोड असतात. तर लीना, I love you
आणि ही एकशे तीस,
मुगाची आहे. हां, ही एकशे चाळीस
आणि खूप खूप धन्यवाद.
ही एकशे
रुपये
आकांक्षा खूप छान दिसते,
चाळीस,
आणि ती भाजणीची एकशे दहा रुपये दोन.
कारण तिला मी नेहमी लावणी नृत्यांगना ती इतकी सुंदर करते की आपल्यालाच असं वाटतं की इतकी सुंदर
भाजणी एकशे दहा. आणि लाल पोहे
लाल पोहे ऐंशी रुपये
स्त्री कशी असू शकते.
ऐंशी रुपये अर्धा किलो.
अर्धा किलो.
हो, ती आहेच.
हे घावन पीठ अर्धा किलो पासष्ट.
हम्म. पासष्ट रुपये.
आणि ही जी मेहनत ह्या यशस्विनी
हे कोणते मसाले?
हो, स्पेशल मालवणी मसाला आहे.
प्लॅटफॉर्ममध्ये ज्या महिलांनी ज्या मुलींनी मेहनत घेतली आहे
स्पेशल मालवणी मसाला अडीचशे ग्राम अडीचशेला.
हां, गोडा मसाला आहे, गरम मसाला आहे.
त्यांनाही खूप खूप शुभेच्छा. छान कार्यक्रम झाला. धन्यवाद.
गोडा मसाला ऐंशी रुपयाला आहे, शंभर ग्रॅम आहे.
हम्म, शंभर ग्रॅम आहे.
हा
मच्छी मसाला आहे.
धन्यवाद लीनाताई.
हा मच्छी मसाला पण ऐंशी रुपयाला शंभर ग्राम आहे.
बेडगी पावडर आहे.
अच्छा, ही हळद आहे चाळीस रुपयाला आहे शंभर ग्राम.
हो. आणि सामान लावत आहे, मिरच्या आहे तिथे.
ढोल ताशांचा गजर असाच सुरू राहू द्या
अच्छा, मिरच्या कशा आहेत?
ह्या पन्नास रुपये
अशी मी विनंती करते.
पन्नास रुपये ना, पन्नास ग्राम.
शंभर, हां, पन्नास ग्रॅम. हो, ही सांडगी आहे, ताक आहे.
अच्छा, ही ताकातली आहे ना, कितीला आहे ते?
मी वनिताताईंना, वनिता मॅडमना विनंती करते त्यांनी
हे पन्नास रुपये.
पन्नास रुपये.
लवकरात लवकर व्यासपीठावर यावं.
चालेल, thank you. बघा, हा कॉटसेट आहे ना हे? कितीला आहे?
Seven hundred.
सातशे रुपये. साईज काय आहेत?
भक्तीला मी विनंती करते, भक्तीने व्यासपीठावर लवकरात लवकर यावं.
Size M पासून ते डबल एक्स.
अच्छा, एम टू डबल एक्सेल.
ठीक असतं.
आपल्याकडे काय आहे?
कॉटनचे वन पीस आहेत.
अच्छा, वन पीस. अच्छा, हे काय आहे?
अ, हे कॉटनचे वन पीस आहेत.
कॉटन आहेत.
हा, कॉटनमध्ये आहेत वन पीस किंवा असं कुर्ती सारखं पण वेअर करू शकता.
धन्यवाद सगळ्यांना, धन्यवाद सगळ्यांचे मी आभार मानते.
ओके, कुर्ती किंवा वन पीस. आणि मी काय बोलतो, याची साईज काय आहे आपल्याकडे?
साईज एल पासून ट्रिपल एक्सेल पर्यंत आपल्याकडे अवेलेबल आहे.
अच्छा, ट्रिपल एक्सेल पर्यंत आहे. एल टू ट्रिपल एक्सेल.
हो, प्रत्येक सेवन हंड्रेड.
काय प्राइस? सातशे रुपये.
तर आपल्या या यशस्विनीच्या
दुसरं?
आणि प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार कलर अवेलेबल आहेत.
कार्यक्रमात एक दिग्गज असे आपल्यात उपस्थित आहेत.
अच्छा, प्रत्येक डिझाईनमध्ये चार चार कलर आहेत.
ब्रह्मांड हे महानाट्य आणि कलर्स मराठीवरील जयशंकर या मालिकेतील स्वामी समर्थांची
हेच एक आहे आपल्याकडे, अजून दुसरा काय?
वन पीस मध्येच खूप प्रकार आहेत, जसा हा अनारकली आहे.
भूमिका साकारणारे गुणी दिग्गज कलाकार अशोक कुलकर्णी सर हे आज आपल्यात उपस्थित आहेत.
अच्छा, हे अनारकली कितीला आहे हा?
हा पण सेवन हंड्रेड.
मी त्यांना विनंती करते की त्यांनी या व्यासपीठावर यावं.
हा पण सातशे रुपयाला. ओके, म्हणजे आपल्याकडे रेंज सातशे साडेसातशे
टाळ्यांच्या गजरात, तुतारीच्या गजरात आणि ढोल ताशांच्या गजरात
हा, आठशे पर्यंत आहे.
आठशे पर्यंत आहे.
आपण त्यांचं स्वागत करूया. अशोक कुलकर्णी सर,
तर सातशेच्या खाली नाही ना?
आहेत सिक्स हंड्रेड फाईव्ह हंड्रेड वाले पण आहेत.
ज्यांनी कलर्स मराठीवर जयशंकर या मालिकेतील स्वामी समर्थांची भूमिका अतिशय उत्तम.
एक दाखवा ना, सहाशेवाला दाखवा ना मला.
उत्तमपणे साकारली होती. असे हे गुणी कलाकार अशोक कुलकर्णी सर आपल्यात आज उपस्थित आहेत.
स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
आपण त्यांचं स्वागत करूया आणि सन्मान करूया.
हे कितीला आहे? सहाशे. अच्छा, सुंदर आहे. याला स्लीव्ज आहेत का?
श्री
स्लीव्ज आहेत ना? मग छान पीस आहे.
श्री स्वामी समर्थ
अच्छा, हे पाचशे रुपयाला. ओके, छान. आतमध्ये स्लीव्ज आहेत ना? सगळ्याच्या आतमध्ये स्लीव्ज आहे ना? ओके, चालेल, thank you.
Samarth Jai Jai Swami
आपण ज्वेलरीचाच आहे.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कशी आहे ते चार?
हे चार आहेत
तर असे हे कलर्स मराठीवर ज्यांनी
साडेतीनशे.
हा साडेतीनशे साडेतीनशे आहे, साडेचारशे आहे.
जयशंकर या मालिकेत स्वामी समर्थांची भूमिका साकारली
आणि हे दोन
त्या अडीचशेच्या आहेत.
होती असे अशोक कुलकर्णी सर, त्यांचा आपण आता सन्मान करूया.
अडीचशे. आणि हे वाले चार
त्या चारशेच्या चार आहेत.
मी
चारशेचे चार.
अनिल पनाड सर यांना विनंती करते
तुम्हाला दोन हवे असतील तर दोन पण भेटतील. हे
अच्छा, दोन पाहिजे तर दोन पण घेऊ शकतो. हे
आणि या पाचशेच्या आहेत,
पुष्पगुच्छ देऊन अशोक कुलकर्णी
या पाचशेचे चार,
मायक्रोमध्ये आहेत, मायक्रो प्लेटिंगमध्ये तोडे आहेत ते.
सरांचा सन्मान करावा.
हे
हे अडीचशेचे दोन आहेत.
अडीचशेचे दोन.
हे आहेत तीनशेचे.
श्री स्वामी समर्थांचं युट्यूब चालू राहू दे असे
हे काय आहे?
हे पन्ना बांगड्या आहेत साडेतीनशेच्या.
मी यांना विनंती करते.
साडेतीनशेला चार.
हे पण दोन अडीचशेचे दोन आहेत.
हे अडीचशेचे दोन.
चार घेतले तर तुम्हाला चारशे.
मी अनिल पनाड सर यांना विनंती करते की त्यांनी शाल आणि श्रीफळ देऊन
आणि हे
या चार आहेत चारशेचे चार,
अशोक कुलकर्णी सरांचा सन्मान करावा.
चार चारशेच्या.
मायक्रोमध्ये.
हे कसं रेग्युलर यूज आहेत काय?
टाळ्यांच्या गजरात आपण त्यांचा सन्मान करतोय.
म्हणजे पाण्यामध्ये असं काहीच नाही ना?
अतिशय उत्कृष्ट बहुगुणी असे कलाकार आज
अच्छा
हे ऐंशी वाले आहेत,
आपल्यात उपस्थित आहेत.
अच्छा, मोरपंख मध्ये ना कानातले कितीला आहे ते?
मोरपंखमध्ये आहेत ते. हे ऐंशी वाले आहेत, ऐंशी रुपये.
ऐंशी ना? चालेल, धन्यवाद. हा. काय कुटुंब सखी. अच्छा, आपल्याकडे काय आहेत मसाले आहेत?
हो, आपल्याकडे सगळे मसाले, सगळी पिठं आणि आपल्याकडे सगळं ऑथेंटिक आहे, म्हणजे जसं येस, घरगुती डंकावर कुटलेले डंकावर कुटलेले आपले मसाले आहेत.
अच्छा, घरगुती मी डंकावर कुठलेले? ओके ओके,
आणि आता तर आम्ही हे ड डब्यांमधून काढलेत, म्हणजे स्त्रियांना ते हँडल करायला वगैरे पण खूप सोयीस्कर होईल यासाठी सगळ्या गोष्टी आपण त्या केलेल्या आहेत.
बरोबर. हा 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 हा.
आणि पिठं वगैरे पण आपली खूप ऑथेंटिक आहेत. घावणं पीठ जवळजवळ आपले एक म्हणजे बऱ्याचपैकी आपले मसाले आहेत, म्हणजे पंधरा वीस प्रकारचे मसाले आहेत आपल्याकडे.
किती प्रकारचे मसाले आहेत आपल्याकडे? अच्छा, डंकाचा मसाला
हो, हा प्रॉपर मालवणी डंकाचा मसाला आहे आपला. आपल्याकडे आपली रत्नागिरीत आपलं खूप मोठं हे आहे.
काय प्राइसिंग मध्ये आहेत?
म्हणजे साधारणपणे आपला हा मसाला एक आठशे रुपये नऊशे रुपये किलो असा आहे.
अच्छा, आठशे रुपये नऊशे रुपये किलो.
येस, आणि प्रॉपर म्हणजे सगळं आपला गरम मसाला, त्यात मिरची खूप छान प्रकारे टाकली गेली आहे.
अच्छा, त्या मग मी एक एक दाखवतो. हे फिश फ्राय मसाला आहे, दाल फ्राय मसाला आहे, मिसळ रस्सा आहे, कोंबडी रस्सा आहे, काही डंकाचा मसाला आहे, कोंबडी रस्सा आहे आपण आहे.
हां, फिश फ्राय मसाला, दाल फ्राय, मिसळ मसाला आहे.
हे बघा, हे मटन रस्सा आहे, हे चिकन बिर्याणी मसाला आहे आणि हे व्हेज बिर्याणी आहे. हे वडापीठ, थालीपीठ आहे आणि खमंग चकली भाजणी आहे, खमंग चकली भाजणी आहे, घावण पीठ आहे यांच्याकडे.
लावले नाही आहेत आज, पहिला दिवस आहे, उशीर झालाय त्यामुळे.
आता पहिला दिवस आहे ना त्यामुळे. ओके ओके,
उद्या मी बऱ्यापैकी सगळं
चालेल चालेल, उद्या यांचा पूर्ण सेटअप होईल.
येस, पूर्ण सेटअप.
पण यांच्याकडे खूप छान असे मसाले आहेत आणि पिठं पण आहेत आणि कुटुंब सखी म्हणून यांचाही आहे.
आणि खूप म्हणजे तुम्ही स्मेल पण बघू शकता.
कॉन्टॅक्ट नंबर यांचा आहे nine double seven double three double nine two eight one. चालेल, thank you. काय कुर्ती आहेत?
नमस्कार, हे गार्गीज कलेक्शन म्हणून आपण वरळी गावमधून काम करतो.
गार्गीज कलेक्शन, ओके.
आपल्याकडे कॉटनमध्ये कलेक्शन आहे.
कॉटनमध्ये आहेत?
हां, प्युअर कॉटन आहे, अ, ज्याच्यामध्ये फाय फिफ्टीपासून रेंज स्टार्ट आहेत.
दाखवा जरा मला एक.
ह्या डेली वेअर्स आहे.
शॉर्ट टॉप आहे का लॉंग कुर्ती आहे?
ह्या लॉंग कुर्तीज आहेत हे.
साडेपाचशे.
येस, हे शॉर्ट टॉप्स आहेत आणि प्युअर अजरक, प्युअर दाबू, प्युअर कलमकारी असे मटेरियल्स आहेत.
अच्छा, प्युअर अजरक, प्युअर दाबू.
एकच कुर्ती दाखवायला आले.
हा, एक कुर्ती दाखवा.
ही प्युअर बाटिकमध्ये आहे आणि त्याला शिपली वर्क आहे.
अच्छा, प्युअर बाटिक.
असं प्युअर बाटिक आहे.
कितीला येते ही कुर्ती?
ही आहे one thousand fifty, one thousand fifty, एक हजार पन्नास.
पंधराशे रुपयाला. अच्छा, एक हजार पन्नास. ओके, एक हजार पन्नास.
कारण हे त्याचं जे शिपली वर्क आहे ना, त्याच्यामुळे आणि हे material pure batik.
हां, या वर्कचे पैसे आहेत Pure बाटिकमध्ये. आणि साईज कशी असणार तुमच्याकडे?
सायझेस अवेलेबल आहेत एम टू डबल एक्सेल, काही एक प्रोडक्टमध्ये थ्री एक्सेल सुद्धा अवेलेबल,
अच्छा, एम टू डबल एक्सेल आणि काही याच्यामध्ये थ्री एक्सेल पण आहेत.
थ्री एक्सेल सुद्धा.
चालेल चालेल, thank you.
Thank you.
आपल्याकडे क्रोशेट प्रोडक्टमध्ये भरपूर व्हरायटी हँडमेड आहे.
हे हँडमेड आहेत ना सगळं? कोणी बनवलं आहे?
हे मी स्वतः बनवते.
अच्छा, कसे आहेत एक हे मला सांग.
हेअर क्लिप्स आहेत. हे फोर्टीला आहेत, हे ट्वेंटीला आहे, ट्वेंटीला पर पीस आहे.
चाळीस. हे कितीला आहे? अच्छा, वीस रुपयाला पर पीस आहेत.
हां, हे थर्टीला आहे.
हे तीस रुपयाला आहेत.
हां
आणि अच्छा, हे पन्नास रुपयाला आहेत. आणि हे बो सॉरी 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 साठ रुपयाला आहेत काय?
हां, हे साठ रुपये. It's okay.
आणि हे
हे क्लॉ क्लिप आहेत ऐंशी आणि पन्नासला.
ऐंशी आणि पन्नास.
याच्यामध्ये पण भरपूर व्हरायटी आहे.
ग हे कसं गजरा?
हे गजरा वन फिफ्टीला आहे.
दीडशे रुपये.
हां, आणि कम्प्लिटली वॉशेबल आहेत सगळे.
अच्छा, हे सगळे वॉशेबल आहेत ना? हे कसे आहेत कॉईन बॉक्स?
हे वन ट्वेंटीला आहे.
किती?
वन ट्वेंटी, एकशे वीस.
एकशे वीस. आणि हे कसे आहेत?
हे साडेतीनशे, तीनशे, हे दोनशे.
अच्छा, तीनशे, साडेतीनशे, दोनशे. चालेल चालेल, thank you.
Pure batik.
इकडे आपण बघतोय हे लोणचाचे स्टॉल आहे. कसे प्राईज आहे लोणचाचे बाबा? शंभर रुपये पाव. कुठलंही? अच्छा, यातलं कुठलंही लोणचं घे, शंभर रुपये पाव आहे. आवळा आहे, करवंद आहे, हे बघा, हे मसालेदार लोणचं आहे, लसूण आहे, हे पण लसूणच आहे, आखी मिरची आहे, हे मिरचीचं एक आहे. तिकडे बघा, हा जो स्टॉल आहे ना मुखवासचा आहे. हा हे मुखवासचा आहे. आणि दादा आपल्याकडे काय स्टार्टिंग काय प्राइस आहे मुखवासमध्ये?
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
आपल्याकडे ऐंशी रुपये शंभर ग्राम पासून पानाचा मुखवास पण आहे.
अच्छा, ऐंशी रुपयापासून स्टार्टिंग आहे, म्हणजे शंभर ग्राम.
हा, सुरुवात ऐंशी रुपये शंभर ग्राम आहे.
हे सगळे पान फ्लेवर आहेत, एक दोन तीन चार पाच.
हा, पान म्हणजे याची नावं पण आहेत.
हा, नावं काय?
नुसतं तर विकायचं हे महाबळेश्वरचं स्पेशल गुलाब पान.
गुलाब पान,
हा गुलाब. आणि हा कलकत्ता स्पेशल येणार, हा पुणेरी खजूर येणार, जयपूरचं नागरवेल पान आणि मगर म- मगई पान.
कलकत्ता स्पेशल, पुणेरी खजूर, जयपूरचं नागरवल पान, मगाई पान.
हा, मालवणची आंबोशी आणि स्पेशल आंबावडी.
ओके. मालवणची आंबोशी, स्पेशल आंबावडी.
ही आपल्या स्टॉल शिवाय तुम्हाला कुठल्याही स्टॉलवरती मिळणार नाही. आपलं चॅलेंज आहे.
ओके. हा बघा, हा जो आहे ना पाणीपुरीचा स्टॉल आहे आणि इकडे आपण बघू शकतो फ्लेवर किती आहे. रेग्युलर आहे, पेरू आहे, पुदिना आहे, इमली आहे, लसूण आहे.
इथे आयोजित करण्यात आलेला आहे.
असे एवढे फ्लेवर आहे तिकडे, हे बघा.
त्याचा सुद्धा आस्वाद आपण सर्वांनी घ्यायचा.
मग मित्रांनो, भेटूया पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने.
आपल्या या संपूर्ण मंचाचे डेकोरेटर जर आपण ऐकत असाल तर लवकरात लवकर आपण.
श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव. Bye bye.